सांप्रदायिक नियमाला एक चाकोरी असते. 10 मिनिटं राहिले, त्या 10 मिनिटामध्ये विठोबा रखमाईच्या नंतर जे कीर्तनाचे नियम बोलून करता येत नाही, आजकाल आपण पाहतोय. हा विषय मला इथे आणायचा नव्हता, पण इथे मला विशेष रूपानं जास्ती ज्ञानी आणि सुज्ञ मंडळी दिसतात. आम्ही नाही सांगणार तर कोण सांगणार? विशेष रूपानं बोटावर मोजणारे. मी काल्याचं कीर्तन करण्याकरता एका ठिकाणी परवा दिवशी गेलो. विशेष रूपानं जज म्हणून माझ्या आईसोबत माझ्या असतात. कीर्तनकारामध्ये दोन प्रकार आहेत, गाजलेले दोन, पण ज्ञानी गाजलेले वेगळे आणि पैसे घेणारे गाजलेले वेगळे. I am don't criticize to any other spiritual orator and the devotional singer for here. टीका कोणाची करत नाही, वस्तुस्थिती आहे. पहिले विद्वान मी ज्यांच्याकडे कीर्तन शिकलो आहे 4 वर्ष, वेदांत कौस्तुभ गुरुवर्य किसण महाराज साखरे, साखरे साधकाश्रम, आळंदी देवाची सिद्धबेट, तालुका खेड, जिल्हा पुणे, त्यांच्यासारखा वेदांत कोणाचा तयार नाही. त्यानंतर मग देगलूरकर घराणा, मुकुंद काका जाट देवळकर, गाथामुर्ती रामभाऊ महाराज राऊत आणि वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष संदीपान दादा हसेगावकर ही मंडळी आहेत. मला एकजण परवा दिवशी मी वाळूज पंढरपूरला कीर्तनाला गेलो. विशेष रूपानं आज मला अभंग एकनाथ महाराजाचा असल्यामुळे तुकाराम महाराजांच्या प्रमाणावर जास्ती प्रकाश टाकता आला नाही, नाही तर भगवत कृपेनं अशी कृपा दत्तात्रयाची माझ्यावर आहे की अनेक जेव्हा कीर्तन चालू झालं, नंबर अध्याय सगळं मी ते सांगत चालतो, तर ते म्हटले महाराज इतकं कमी वय तुमचं आहे, निश्चितच तुम्ही त्यांच्या लाईनमध्ये आलात आणि एक दिवस सगळ्या जगाला माहिती होईल की मी ज्यांच्या आत्ता नावं घेतले तुम्ही त्यांच्याच लाईनीतले आहात म्हणून. हे मी नाही सांगत आहे, आई समोर होती तिथे, जे जिथे मी गेलो ते मला बोलले, ते म्हणे याच्यासाठी साधना. साधना म्हणजे काय आहे, गुरुजींनी जे मला शिकवली ती संध्या मी, कारण ब्राह्मणाचे विशेष रूपानं 3 कर्म आहे, ते 6 होतात नंतर. बृहद पाराशर स्मृतीमध्ये त्याचं वर्णन आहे. संध्यास्नानम जपश्चैवं देवतानां च पूजनं वैश्वदेवं तथा तिथ्यं षटकर्माणि दिने दिने. एक दिवस मी गुरुजीकडे दर्शनाला आलो, इथे गरुड पुराणाची कथा झाली. गुरुजीला म्हटलं गुरुजी मला तुम्ही आशीर्वाद द्यायला या त्रिदेवता मंदिरामध्ये आत्ता पितृपक्षामध्ये. आणि मग गुरुजीची माझी चर्चा चालली. गुरुजीने मला सांगितलं की शौच कालामध्ये सुद्धा गायत्री मंत्र सोडून बऱ्याच तत्वानं युक्त असलेली संध्या करायला सांगितली आहे. जेव्हा जन्माला येऊन ब्राह्मणानं एकही दिवस संध्या सोडू नये, कट्टर वारकऱ्याने एकही दिवस काकडा हरिपाठ ज्ञानेश्वरीचं वाचन सोडू नाही, मग तुम्ही मला सांगा मी का सांगतोय हे? माझा कोणालाही विरोध नाही, मी वस्तुस्थिती सांगतोय. मला प्रश्न विचारला गुरुजी आत्ता 2-3 दिवसापूर्वी की महिलांनी भागवत करावं आणि कीर्तन करावं का? म्हणलं कीर्तनाचं मी सांगू शकत नाही, पण भागवताचा अधिकार शास्त्रकारांनी महिलाला दिला नाही. मी सांगत नाही, जगद्गुरु रामानंदाचार्य स्वामी रामभद्राचार्य वर्तमान स्थितीमध्ये संस्कृतचे प्रकांड पंडित, त्यांच्या एवढे कोणीच नाही, ज्यांचे जवळपास बरेच पानं पाठ आहे आणि गुरुजी जवळपास 1.25 लाख श्लोक पाठ आहे. आपणही टीव्हीवर त्यांचं दर्शन केलं असेल. ऐसे महात्मा कह रहे बंधुओं, हम कौन होते हैं, लेकिन बस उनका हम बात यहाँ पर कह रहे हैं.
का करू नये महिलांना श्रीमद भागवत कथा, रामकथा, गोकथा? वेदोपनिषदा सारा जाता भागवती कथा अत्युत्तमा तथो भाती पृथक भूता फलाकृती. अध्याय नंबर 2, श्लोक नंबर 67, श्रीमद भागवत. इदं भागवतम नामम पुराणम ब्रह्मसंहितम भक्तिज्ञान विरागाणाम स्थापनाय प्रकाशितम. अध्याय नंबर 2, श्लोक नंबर 71. वेद उपनिषदाचं सार त्याच्यामध्ये आहे. उपनिषद म्हणजे वेदाच्या ज्ञानपर भागाला उपनिषद असं म्हणतात. व्याख्या जर का मराठीमध्ये त्याचं सुलभीकरण आपल्या लक्षात येईल. ईशावास्यमिदं सर्वं यत्किंचम जगत्यां जगत्तेन त्यक्तेन भुंजिता माग्रतकस्य स्विद्धनं कुर्वन्नेवेह कर्माणि जिजिविशिच्छेद समां नरः असर्या नाम ते लोका अंधेन तम संव्रतः. ईशावास्य उपनिषद अध्याय नंबर 1, पान नंबर 1, श्लोक नंबर 1, 2, 3. मी मुद्दाम शास्त्रीय व्याख्या आज जास्ती केली नाही बरं का, कारण की बाकीच्याचं ॲज पर सगळ्याचं लिस्नर मेंटॅलिटी मला सांगायचं आहे का, का करू नये, विरोध नाही. यज्ञोपवीत संस्कार जो चारही वर्णांना विशेष रूपानं ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य तिघांना कंपल्सरी आहे. ब्राह्मणाला वयाच्या 8व्या वर्षी, क्षत्रियाला वयाच्या 11व्या वर्षी आणि वैश्याला वयाच्या 12व्या वर्षी. भागवत, गरुड पुराण आणि देवी भागवताच्या संदर्भानुसार या तीन ग्रंथ त्याचं वर्णन आहे. अनेकही ग्रंथामध्ये असेल, शास्त्रकार त्याला जाणतात. त्या उपनयन संस्कारानंतर मौंजीबंध व्रतबंध संस्कार म्हणजेच मुंज झाल्यानंतर, उपनयन झाल्यानंतर त्या आचार्य ब्राह्मणाला, त्या शिष्याला गुरुच्या आज्ञेनं आश्रम स्वीकारून पुढे भगवत कार्य किंवा जगत कल्याण करण्याचं उत्तरदायित्व गुरु त्याच्यावरती देत असतात. गुरुनं सांगितलं लग्न कर तर करावं लागतं, आणि गुरुनं सांगितलं कथा कर तरच करावी लागते. त्याला परंपरा पाहिजे. माझ्या वडिलांची मिरासी या देवा तुझी चरण सेवा साधावया पांडुरंगा. मी जशी साखरे महाराजांची परंपरा घेऊन कीर्तन करतोय, नाशिक भागामध्ये तुम्ही कीर्तनाला गेले आणि कीर्तनाला वारकरी उभा राहिले आणि नाशिक जिल्ह्यामध्ये तुम्हाला जर का माळ कोणत्या गुरुने टाकली सांगितलं ना, सांगता नाही आलं उद्धव गुरुजी, तर गादीहून खाली उतरवतात का? प्रल्हाद ही माळ मला साखरे महाराजांना घातली आहे. वंदे संभाजीनाथम विकसित रदितम छात्र मत्स्येंद्रनाथम. परंपरा पाहिजे. वृंदावनला ज्यांच्या आश्रमामध्ये होतो, अटल्ला चुंगी गीता अविनाशी आश्रम, गीता अविनाशी आश्रम, राजेश्वर रामायणी, जिनके रामायण की चौपाएं गाने के कोई जवाब नहीं था, बहुत सुंदर वो चौपाइयां गाते थे, बहुत सुंदर चौपाइयां गाते थे, गाने का समय नहीं है तिथे. तर मला सांगायचंय काय, एकानं प्रश्न विचारला करावं का न करावं, तर त्याचं कारण असं सांगितलं रामभद्राचार्यांनी की माता बहनें जो है वो कथाकारों को, व्यासों को, वाल्मीकों को जन्म दिया करती थी, खुद व्यास नहीं बनती थी. माताएं क्यों व्यास गद्दी पर नहीं बैठ सकती, इसका शास्त्रीय कारण मैं कहने जा रहा हूं, जो रामभद्राचार्य जी बड़े बड़े संतों ने कहा है बंधुओं. क्योंकि माता बहन जो है ना, माता बहन के एक महीने में 4 दिन की जो दिक्कत आती है, उस वजह से उनका यज्ञोपवीत संस्कार शास्त्रों ने निर्धारित नहीं किया है. और जिस व्यक्ति का यज्ञोपवीत संस्कार नहीं होता है वो व्यास गद्दी पर बैठने का अधिकारी नहीं होता है. ऐसा रामभद्राचार्य ने कहा, मैंने कह रहा हूं मन से.
त्या बाईचा यज्ञोपवीत संस्कार होत नाही. त्या 4 दिवसामध्ये सगळं बंद असतं आणि ब्राह्मणाने जर का एकही दिवस संध्या नाही केली तर या ठिकाणी देवी भागवतामध्ये 1200 गायत्री मंत्राचा जप करायला सांगितलं आहे, नाही तर 3 दिवस मौन सांगितलं. लघुशंकेहून आल्यानंतर गुरुचरित्रामध्ये कडक नियम आहे, 4 वेळेस पाय जर का धुतले नाही, 4 वेळेस गुळणा केला नाही तर 3 दिवस मौन राहायला सांगितलं आहे. आणि शौचावरण आल्यानंतर 8 वेळेस पाय जर का धुतले नाही आणि 8 वेळेस गुळणा केले नाही तर 6 दिवस मौन राहिलं. त्याला मोठ्या गरुडपुराणामध्ये पादक्रच्छ वगैरे मोठाले मोठाले सांगितलं. मी कशा करता सांगतोय, श्लोक वाचत नाही, कीर्तनकार झाला की भागवताचार्य झाला, त्या भागवताचं पोस्टमार्टम करतोय, कीर्तनाचं पोस्टमार्टम करतोय, तंतोतंत अभंग सोडवता येत नाही, अभंग येत घेतला तरी चिंतन तेच राहतं. मी टीका करत नाही आहे, पण माता माऊल्यांनो असं करू नका. जे ज्ञानी आहे, विशेष रूपानं मला आनंद वाटेल. मला जास्ती योग आला नाही, आला असता तर मी निश्चित सौभाग्य समजलो असतो. गुरुजीकडे जास्ती शिकण्याचा मला योग आला नाही, कारण की माझं नंतर टार्गेट बदललं. याज्ञिकी मी केली असती, गुरुजीच्या सानिध्यात राहिलो असतो, पण याज्ञिकी माझा विषय नव्हता. आई वडिलांनी सांगितलं बाबा घरी भागवताची परंपरा होती, तू भागवत केलं पाहिजे, म्हणून मला वृंदावन आळंदीला पाठवलं आणि ते मी इथे घेऊन आलो. स्कंदपुराणामध्ये सांगितलं जीवनामध्ये अपूज्य व्यक्तींचं पूजन करू नका, पूजनीय व्यक्तीचं पूजन करा. अपूज्या यत्र पूज्यते पूजनीयो न पूजते त्रिणी तत्र भविष्यंती दुर्भिक्षो मरणम भयम. स्कंदपुराण माहेश्वर केदार खंड अध्याय नंबर 3 श्लोक नंबर 48, अध्याय नंबर 3 श्लोक नंबर 48 स्कंदपुराणातल्या माहेश्वर केदार खंडातला श्लोक आहे. ज्या ठिकाणी पूजनीय महात्म्यांचं पूजन होत नाही आणि अनाधिकारी व्यक्तींचं पूजन केलं जातं तिथे दुर्भिक्ष मरण आणि भय हे 3 संकट उत्पन्न होत असतात. The choice is your, the ways in your hand. हे तुम्ही सुज्ञ आहे, मी तुम्हाला सांगणारा कोण आहे? म्हणून अशा पूजनीय महात्म्याला जे काही थोडे वेदमंत्र मला म्हणता येतात, गुरुजीजी माझ्यावर कृपा आहे. अणो भद्रा कृतवो यंतु विश्वतो दब्धासो अपरितास. हे गुरुजी समोर आहे म्हणून गुरुजी समोर मी चेक करून घेतो जे काही मला येत आहे, ही गुरुजींची माझ्यावर कृपा आहे. आणि चांगल्या गुरुच्या सानिध्यात जो येतो ना, हे लक्षात घ्या. एकनाथ महाराजाचा प्रत्येक अभंग एका जनार्दनी, स्वतःच्या नावापुढे जनार्दन लावून गुरुच्या ऋणातून उत्तीर्ण होण्याची इति कर्तव्यता प्राप्त केली. शेवटी तुम्ही तुमचे खूप मोठे सुज्ञ आहात, मी सांगणारा कोणी नाही. जाताना 2 मिनटं, पिढी खूप बिघडत चालली आहे. पेपर उघडला की सगळ्यात अगोदर उठल्या उठल्या बलात्काराच्या घटना, खुनाच्या घटना, आत्महत्येच्या घटना, चोरीच्या घटना, दरोडाच्या घटना, विशेष रूपानं वृद्ध लोकही वाईट काम करतायत. याच्यापासून जर का वाचायचं असेल तर सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवून आपण आपल्या मुलांना संस्कार दिले पाहिजे. मुलांना सकाळी उठवून गंधाचं महत्त्व, माळीचं महत्त्व, माला धारण, कंठी धारण, मंदिर में जाना, माँ बाप के पैर छूना. आणि आठवड्यातून एक दिवस असा असला पाहिजे की मुलांना आपण आपला भारतीय पोशाख, हे जे पॅन्ट शर्ट घालतो हे इंग्रजांना आपल्याला दिलेले, आपलं नाही आहे. धोतर, लुंगी, शर्ट, पायजामा हे घालून त्याला मंदिरात नेलं पाहिजे हनुमानाच्या. आणि मुलाला हनुमानाची कोणाही जानत है जग में कपि संकट मोचन नाम तिहारो, बालिक त्रास कपि सब से गिरे जात महाप्रभु पंत निवारो, चौकी महामुनि सब दियो तब चाहिए कौन विचार विचारो, वेदी जो रूप दिवाय महाप्रभु सो तुम दास के संकट निवारो. कोणाही जानत है जग में कपि संकट मोचन नाम तिहारो, मोचन नाम तिहारो, संकट मोचन नाम तिहारो. हो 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 हो. हे तर वारकरी आहेत, बाल वारकरी टाळकरांना खूप खूप धन्यवाद. झालेलं कीर्तन भगवान दत्तात्रयाच्या चरणामध्ये समर्पित करून, सद्गुरूंच्या, मायबापांच्या, पूजनीय उद्धव गुरुजी या सर्व मान्यवरांच्या चरणामध्ये समर्पित करून, कीर्तन रहित शास्त्ररहित शब्द बोलण्याच्या अनवधानानं निघून गेला असेल ती माझ्या बुद्धीचे दोष समजून त्याला बाजूला काढा. जे काही आवडलं असेल ते गुरुजनांचा शास्त्राचा प्रसाद समजा.